खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचा, संसद रत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचा. कोल्हे साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीची काल नेते अनेक बैठकीला नव्हते. मराठा आरक्षणासंदर्भात बैठक बोलवली राज्य सरकारने. यावरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी महाविकास आघाडीवरती निशाणा साधलाय. राज्यात अशांतता राहावी म्हणून असा प्रयत्न केले जात आहे, बैठकीला उपस्थित नव्हते.
मला असं काही वाटत नाही. या संदर्भातली माझ्याकडे तर खरंच काही माहिती नाही, कारण ही मुंबईत बैठक होती, कालही मी मतदारसंघामध्ये होतो. पण या संदर्भामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांची ही भूमिका ही सुस्पष्ट आहे आणि सरकारनं अशा पद्धतीनं जनतेमध्ये काहीतरी संभ्रम करण्यापेक्षा यातला एक सक्षम तोडगा काय तो समोर आणणं गरजेचं आहे.
मुख्यमंत्र्यांनी खरं तर सर्व राजकीय पक्षांकडनं 12 तारखेपर्यंत लेखी निवेदन मागितलेले आहे. सर्व राजकीय पक्षांची काय भूमिका असेल अशी त्यांनी त्या पत्रामध्ये मागणी केलेली की पत्र.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ही भूमिका मला वाटतं नवी मुंबईमध्ये जेव्हा त्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली त्यावेळी त्याच्या आधीसुद्धा जर ही सविस्तर चर्चा झाली की नाही ठाऊक नाही, तर यामध्ये नेमकी काय भूमिका आहे हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे आणि यामध्ये सर्व घटकांना योग्य न्याय मिळेल या पद्धतीनं याचा तोडगा निघणं आवश्यक आहे.
महाविकास आघाडी खरं राज्यात अशांतता राहावी म्हणून असा प्रयत्न करत असं सुद्धा त्यांनी आरोप केले.
या कुठल्याही आरोपामध्ये तथ्य नाही. यामध्ये काय अशांतता आणि कशा संदर्भात महाविकास आघाडीची नेमकी भूमिका काय असणार आहे? कारण महायुतीचं सरकार आत्ता महाराष्ट्रात आहे, त्या महायुतीच्या सरकारनं आधी भूमिका स्पष्ट करणं आहे. एवढे महिने हा प्रश्न जो भिजत ठेवलेला आहे यामध्ये सरकारनं काय भूमिका घेतली हे सरकारनं स्पष्ट करावं, केवळ आरोप दोषारोप करण्यापेक्षा.
मुंबईच्या 7 रेल्वे स्थानकांची नावं बदलली जाणार आहेत. ती नावं काय ठेवली जातील याची अजून
भारतीय जनता पक्षाच्या एकूणच सरकारमध्ये केवळ नावं बदलणं ही गोष्ट दिसली, पण नावं बदलली तरीसुद्धा महानगरांमध्ये पाणी साठणं थांबत नाही, नावं बदलली तरी एअरपोर्टची छतं कोसळणं थांबत नाही, नावं बदलली म्हणून रेल्वेचे ॲक्सिडेंट्स होणं थांबत नाही. म्हणून केवळ नावं बदलण्यापेक्षा सर्वसामान्य नागरिकांना योग्य सुविधा मिळणं हे जास्त महत्त्वाचं
महायुती विधानसभेच्या तयारीला लागली, जबाबदारी शिंदेच्या खांद्यावर दिली जाणार असं हे आहे.
आहे. मला हे तुमच्याकडून कळतं, मला असं कळलं होतं की माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक लढवली जाणार आहे. जर अशा पद्धतीने देवेंद्रजींचे पंख छाटण्याचा प्रकार हा दिल्लीच्या शीर्षस्थ नेत्यांकडून होत असेल तर तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे.
राज्यात सर्वत्र पाऊस आहे, मात्र तुमच्या मतदारसंघात पावसाने ओढ दिलेली आहे.
नाही, हे खरं तर अपेक्षा आहे आणि आता हा शेवटी निसर्गाचा विषय आहे, त्यामुळे त्यामध्ये तर काही राजकारण असू शकत नाही.
नाही, पुढच्या काळात जर पाऊस वेळेत नाही
यामधला हा संपूर्ण आढावा जो आहे, धरणांमधल्या पाणी क्षमतेचा जो आढावा आहे, त्या पाणी नियोजनाचा जो आढावा आहे, या संदर्भात सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहे.